नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संतांचा सामाजिक क्रांतीचा प्रयत्न नेहमीच प्रेरणा देत राहील, पंतप्रधान. केंद्र शासनाचा डिजिटल इंडिया उपक्रम भारतीय समाजासाठी क्रांतिकारक बदल घडवणारा ठरेल, केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद. पठाणकोट हवाई तळावरच्या दहशतवादी हल्ल्याच्या सूत्रधारांवर त्वरित कारवाई करावी, अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांचं मत. तापी महाकाय पुनर्भरण योजना ही देशातील सर्वाधिक पर्यावरणपूरक योजना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय तसंच टी ट्वेंटी मालिकेतील दुखापतीमुळे गोलंदाज मोहम्मद शामी बाहेर. संतांचा सामाजिक क्रांतीचा प्रयत्न हा नेहमीच प्रेरणा देत राहील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जैनाचार्य रत्नसुंदर सुरीश्वर यांच्या तीनशेव्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा झाला, त्यावेळी ते बोलत होते. मारू भारत सारू भारत असं या पुस्तकाचं नाव आहे. मुंबईत सोमय्या मैदानावर सुरू असलेल्या साहित्य सत्कार समारोह कार्यक्रमात आपण वेळेअभावी सहभागी होऊ शकलो नाही असं पंतप्रधान म्हणाले. महाराज साहेब यांनी राष्ट्रधर्म हा सर्वात मोठा धर्म आहे अशी महत्त्वपूर्ण शिकवण दिली. समाजातली विषमता नष्ट करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य संतांनी केल्याचं पंतप्रधान म्हणाले.
सामान्य रूप से संतों महंतों के लिए, आचार्य भगवंतों के लिए धार्मिक परंपराओं की बातें करना, ईश्वर के साक्षात्कार की बातें करना भक्त समूह को अच्छा लगता है, लेकिन पूज्य महाराज साहब ने इससे हटकर के सिर्फ अपने श्रावकों को पसंद आ जाए, अपने भक्तजनों को पसंद आ जाए, उसी बातों को कहने के बजाय उन्होंने समाज की जो कमियां हैं, व्यक्ति के जीवन के जो दोष हैं, परिवार जीवन के सामने जो खतरे हैं, उसके खिलाफ आक्रोश व्यक्त करते रहे।
डिजिटल इंडिया उपक्रम भारतीय समाजासाठी क्रांतिकारक बदल घडवणारा ठरेल असं दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे. मुंबई शेअर बाजारात आज ते बोलत होते. पीजे टॉवर परिसरात दिवसाला चार तासांसाठी मोफत वायफाय सेवेचं अनावरणही प्रसाद यांच्या हस्ते झालं. डिजिटलायझेशनसाठी सरकार प्रतिबद्ध असून येणाऱ्या वर्षामध्ये पन्नास कोटी इंटरनेट जोडणीचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं असल्याचं त्यांनी सांगितलं. वाजपेयी सरकारची कारकीर्द संपली तेव्हा बीएसएनएल नफ्यात होतं. बीएसएनएलकडे दहा हजार कोटी रुपयांचा नफा होता. मात्र संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या कालावधीत बीएसएनएलला आठ हजार कोटी रुपयांचा तोटा झाला. समृद्ध परंपरा लाभलेल्या फिल्म्स डिव्हिजनला उज्ज्वल भवितव्य आहे असं माहिती आणि प्रसारण सचिव सुनील अरोरा यांनी म्हटलं आहे. अरोरा हे मुंबईत फिल्म्स डिव्हिजनच्या दोन दिवसांच्या भेटीवर आहेत. येत्या एकोणतीस जानेवारीपासून होणाऱ्या मिफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाबद्दल त्यांनी आज माहिती दिली. तसंच फिल्म्स डिव्हिजनच्या कामांचा आढावाही त्यांनी या दोन दिवसात घेतला. फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते.
फिल्म डिवीजन का एक अपना बड़ा ग्लोरियस पास्ट तो है ही, मैं समझता हूँ वाइब्रेंट प्रेजेंट है और और भी वाइब्रेंट फ्यूचर होगा। जो समस्याएं तो फिल्म डिवीजन K with in this building resolve होनी है वो यहाँ हो जाएं, जो मंत्रालय के मुद्दे हैं वो भी निकल के आ जाएं। कुछ फिल्म्स भी देखी हैं स्वच्छ भारत पे, गुलजार साहब पे, आशा भोसले जी की ऊपर, और इतना अच्छा कुछ लोगों ने काम किया हुआ है, उसको आगे बढ़ाने की ज़रूरत कि जो जो हमारे ऑलरेडी एसेट्स हैं यहाँ पे, ए, कैसे हम कम से कम मुंबई के जो फिल्म लवर्स हैं, क्रिटिक्स हैं, एकेडमिक्स हैं, फिल्म वर्ल्ड के दूसरे लोग हैं, आर्टिस्ट हैं, सिनेमाटोग्राफर्स हैं, कैसे हम अपना अपने क्रिएटिव डायरेक्टर्स का काम उनको दिखा सकें, उस विषय में भी बातचीत करेंगे।
पठाणकोट हवाई तळावरच्या दहशतवादी हल्ल्याच्या सूत्रधारांवर त्वरित कारवाई करावी असं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री जॉन केरी यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्याशी दूरध्वनीवरून झालेल्या संवादात स्पष्ट केलं. पाकिस्तानमधले गट आणि व्यक्ती यांनी कट रचून पठाणकोट हवाई तळावरील दहशतवादी हल्ला घडवून आणला असं भारताच्या गुप्तचर विभागाच्या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर केरी यांनी शरीफ यांच्याशी संवाद साधला. या हल्ल्यासंदर्भात त्वरित कारवाई केली जाईल असं आश्वासन शरीफ यांनी केरी यांना दिलं. दहशतवाद्यांवरील कारवाईसंदर्भात पाकिस्तान जी आश्वासनं देतं ती पूर्ण करण्याची वेळ आली आहे असं अमेरिकेचं ठाम मत असल्याचं अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं स्पष्ट केलं. दहशतवादाविरुद्धच्या कारवाईत भेदभाव असता कामा नये असा इशाराही अमेरिकेनं पाकिस्तानला दिला आहे.
जम्मू काश्मीरमध्ये अल्पावधीसाठी राज्यपाल राजवट लागू केल्याचं पंतप्रधान कार्यालयातले राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी काल नवी दिल्लीत बातमीदारांना सांगितलं. राज्याचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांचं गुरुवारी निधन झालं होतं. त्यांच्या कन्या मेहबूबा मुफ्ती यांना अठ्ठावीस आमदारांचा पाठिंबा असल्याचं पत्र पीडीपी विधिमंडळ पक्षानं याआधीच राज्यपालांकडे सुपूर्द केलं आहे. परंतु दुखवट्याच्या काळात मुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यायला त्या उत्सुक नाहीत. चार दिवसांचा दुखवटा आज संपणार असून त्यानंतर नवीन सरकार स्थापनेचा निर्णय घेतला जाईल असं पीडीपीचा सहकारी असलेल्या भाजपानंही स्पष्ट केलं आहे. तापी नदीचं अतिरिक्त पाणी अडवून ते जमिनीत जिरवून मोठ्या क्षेत्राची भूजल पातळी वाढवणारी तापी महाकाय पुनर्भरण योजना ही देशातील सर्वाधिक पर्यावरणपूरक योजना असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. तापी पुनर्भरण योजनेसंदर्भात काल जळगाव इथं सादरीकरण करण्यात आलं, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. या योजनेचा उत्तर महाराष्ट्राला सर्वाधिक फायदा होणार असून तापी काठच्या परिसराचा कायाकल्प होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती यावेळी उपस्थित होत्या. सिंचनाच्या क्षेत्रात भरीव काम करण्यासाठी राज्यातील सिंचन प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी एकत्र काम करण्याचं आवाहन उमा भारती यांनी यावेळी केलं. महाराष्ट्रातील अपूर्ण प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी राज्यानं प्रस्ताव पाठवावा असे निर्देशही त्यांनी दिले. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, जिल्हा परिषद अध्यक्षा प्रयागताई कोळी तसंच संबंधित विभागातील खासदार आणि आमदार उपस्थित होते. साहित्यिकांनी कोणत्याही राजकारणी व्यक्तीवर टीका करण्यापेक्षा साहित्यावर बोलावं असा सल्ला काँग्रेस नेते नारायण राणे यांनी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांना दिला आहे. कणकवली इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते.
सबनीस साहेबांनी साहित्य संमेलनापुरते अध्यक्ष आहेत, त्यांनी राजकारण कोणतंही बोलू नये, साहित्य संबंधी बोलावं, साहित्यातून या राज्याच्या विकासाला विविध विषयाचं प्रबोधन करावं. त्यांनी कोणाबद्दल पीएम असो अजून कोण असो सगळ्यांचा सन्मान ठेवूनच बोललं पाहिजे.
सबनीस यांना आलेल्या धमक्या सरकारनं गांभीर्यानं घ्याव्यात असंही राणे यावेळी म्हणाले. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दरवर्षी राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणारा पंचवीस लाख रुपयांचा निधी यंदा दुष्काळग्रस्तांना देण्यात यावा अशी मागणी भाजपाचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी केली. काल पुण्यात घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. पिंपरी चिंचवड इथं होणाऱ्या साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे भाजपा कार्यकर्त्यांच्या आणि मोदींवर प्रेम करणाऱ्यांच्या भावना दुखावल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपा खासदार आणि कार्यकर्ते सबनीसांविरोधात करत असलेल्या आंदोलनाला त्यांनी समर्थन असल्याचं सांगितलं. दुष्काळग्रस्त निधीसंदर्भात विरोधी पक्ष शेतकऱ्यांची दिशाभूल करत असल्याचा आरोप माधव भंडारी यांनी यावेळी केला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील जनतेला स्वच्छता राखण्याचं आवाहन यापूर्वीच केलं आहे. त्यांच्या स्वच्छ भारत अभियानाला प्रतिसाद देत राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये स्वच्छ भारत स्वच्छ रेल्वे अभियान राबवलं जात आहे. सांगली जिल्ह्यातलं मिरज रेल्वे स्टेशन हे त्यापैकीच एक.
सांगली जिल्ह्यातलं मिरज हे पश्चिम महाराष्ट्रातलं आणखी एक प्रमुख रेल्वे जंक्शन. दररोज साठ रेल्वे गाड्यांमधून लाखो प्रवासी इथं ये जा करत असतात. स्वच्छ रेल्वे अभियानांतर्गत मिरज रेल्वे स्टेशनचे सर्व फलाट, रेल्वे रूळ, स्थानक परिसर स्वच्छ करण्यात येत आहेत. तसंच रेल्वे गाड्यांच्या डब्यांची देखील सफाई केली जाते. स्वच्छ पाणीपुरवठा आणि खाद्यपदार्थांवरही लक्ष दिलं जातं.
हमें पूरी तरफ से station, platform, waiting room, public hall, circulating area, pay and use toilets, ये हम हमेशा मैं सत खुद इंस्पेक्शन करता हूँ और जिधर भी गंदा रहे तो हम तुरंत वो कर्मचारी को बुला के साफ सफाई करके उसको अच्छा रखने में हम पूरा कोशिश हो रहा है।
या इथं गेल्या वर्ष दीड वर्षापासून स्वच्छ भारत अभियान अंतर्गत स्वच्छतेचा दर्जा अतिशय चांगला सुधारलेला आहे. त्याचप्रमाणे इथले जे दैनंदिन स्वच्छता आहे ती चांगली ठेवण्यात येते आणि या संदर्भात आम्ही रेल्वे प्रवासी संघाच्या वतीनं डी आर एम असेल, जनरल मॅनेजर असेल, हे ज्या ज्या वेळेस भेट देतात त्यावेळेस आम्ही या बाबतीत सुधारणा त्यांना सुचवत असतो. या ठिकाणी जे स्वच्छतागृह आहेत हे फारच अपुरे आहेत, तर याची मात्र तरतूद केली पाहिजे आणि याची संख्या वाढवली पाहिजे.
प्रत्येक जिल्ह्यात तसंच प्रत्येक राज्यातले रेल्वे स्टेशन स्वच्छ झाले तर स्वच्छ भारत अभियानांतर्गत एक दिवस भारत खऱ्या अर्थाने स्वच्छ होणार हे नक्की.
राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त उस्मानाबादमध्ये आज रन फॉर वुमेन सेफ्टी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांच्या सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी उस्मानाबाद मध्यवर्ती जिजाऊ जन्मोत्सव समितीच्या वतीनं ही दौड आयोजित करण्यात आली होती. नगर परिषदेचे अध्यक्ष नंदुराजे निंबाळकर यांनी दौडला हिरवा झेंडा दाखवला. शहरातल्या मुली आणि महिला यात सहभागी झाल्या होत्या. जिजाऊ चौकात या उपक्रमाचा समारोप झाला. सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळग्रस्त माण तालुक्यात म्हसवड इथल्या माणदेशी फाउंडेशननं बांधलेल्या सहा बंधाऱ्यांचा लोकार्पण सोहळा सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते काल झाला. माण तालुक्यातल्या पुळकोटी, शिरताव, गलंडेवस्ती, गंगोती, मसाईवाडी आणि मंत्रणवाडी या ठिकाणी सहा बंधारे उभारले. यामुळे छत्तीस कोटी लिटर इतका पाणीसाठा झाला असून यामुळे माण तालुक्यातली त्रेपन्न गावं पहिल्यांदाच टँकरमुक्त झाली आहेत. सुमारे एकशे तीन गावातल्या पाणी पातळीत वाढ झाली आहे, तर गावातल्या सर्व विहिरींना मुबलक पाणी उपलब्ध झालं आहे. माणदेशी जनता गेली साठ वर्ष पाण्यासाठी लढत आहे.
म्हसवड इथल्या चेतना सिन्हा माणदेशी फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून कार्य करत आहेत. माणदेशी फाउंडेशननं माण तालुक्यातल्या दुष्काळी जनतेसाठी केलेलं हे काम आदर्शवत असून राज्यातल्या इतर भागातल्या दुष्काळी जनतेला दिलासा देण्यासाठी पुढाकार घ्यावं असं आवाहन चंद्रकांत पाटील यांनी यावेळी केलं. पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पीडित महिलांच्या समस्या निकाली काढण्यासाठी तसंच त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला दक्षता समिती थेट त्यांच्या जागी जाणार आहे. पोलिसांनी पुढाकार घेत समितीसाठी खास दालनाची व्यवस्थाही केली आहे. महिलांकरता सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी पोलीस अधिक दक्ष झाले आहेत.
आम्ही जनतेला आवाहन करतोय की जनतेतील अशांवरती जे अत्याचार होत असतील किंवा वयस्कर लोक असतील त्यांना काही अडीअडचणी असतील तर त्यांनी टेलिफोनवर आम्हाला कळवावं किंवा कोणत्याही माध्यमाद्वारे एक पत्र जरी आम्हाला पाठवलं किंवा कसाही संदेश दिला, इंटरनेट माध्यमातून द्यावं, फेसबुक, व्हॉट्सअप, आम्ही आमचे फोन नंबर्स पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत की तुम्ही आम्हाला कळवा. आमच्या हेल्पलाईन आहेत, महिला हेल्पलाईन आहे, वयस्कर हेल्पलाईन आहे, परत कंट्रोल रूम आहे, तुम्ही कुठेही कळवा, तुम्हाला विदिन पाच ते दहा मिनिटांमध्ये आमची महिला कमिटी, पोलीस कमिटी तुमची पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला मदतीसाठी केव्हाही चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस केव्हाही कार्यरत राहील.
महिला दक्षता समितीत नगराध्यक्षा चारुशीला घरत, नगरसेविका तसंच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांचाही समावेश आहे.
काही ठिकाणी बलात्कार झालेले आहे पण ते बोलू शकत नाही, पण आम्हाला कळाल्यानंतर आम्ही त्यांना इथे न बोलवता त्यांच्यापर्यंत जातो आणि त्यांना विचारतो, बाबा असं का तुम्ही घाबरता? कारण कधी कधी असं होतं की ती बोलू शकत नाही. पोलीस स्टेशन आणि आम्ही नेहमी खंबीर तिच्या पाठीशी असतो आणि ते पूर्ण सॉल्व्ह करतो. लग्न समजा हॉल असतं तिथे सुद्धा आपले पोलीस बंदोबस्त असतो, पण सगळीकडे सुद्धा पोलिसांना शक्य होत नाही. मग अशा वेळेला ते गळ्यातलं खेचल्यानंतर ती बाई रडत राहणार, कधी कधी पोलीस स्टेशनला येते, कधी येत नाही. मग आम्ही तिथे जाऊन तिची चौकशी करून तिला इकडे आणतो आणि असे बरेच दागिने आम्ही पोलिसांमार्फत तिला परत दिलेले सुद्धा आहेत.
एखादी महिला पीडित असल्याची माहिती मिळाल्यानंतर दक्षता समिती थेट तिच्या दारी जाईल. या पीडित महिलेचं गाऱ्हाणं ऐकून त्यातून मार्ग काढण्याचा सल्ला देईल. पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात कालपासून सत्ताविसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात झाली. यावेळी पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, गायिका आणि अभिनेत्री केतकी माटेगावकर यांच्यासह प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. अपघात टाळण्याच्या दृष्टीनं प्रत्येकानं वाहन चालवताना भान राखणं गरजेचं आहे. प्रत्येकानं नियमाला धरून काम केलं पाहिजे, कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही असं मत गिरीश बापट यांनी यावेळी व्यक्त केलं. पुणे शहरातली वाहतूक दिवसेंदिवस वाढत आहे. लोकांना वाहतुकीच्या नियमांची माहिती व्हावी या उद्देशानं पुणे प्रादेशिक परिवहन विभागाच्या वाहतूक शाखेच्या वतीनं हे अभियान राबवण्यात येत आहे.
विश्व हिंदी दिवसानिमित्त आज मुंबईत एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. व्यावसायिक क्षेत्रात हिंदीचा वापर या विषयावर बँका, व्यवसाय क्षेत्र, रेल्वे, विमा, जाहिरात आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आपले विचार मांडणार आहेत. हिंदुस्थान प्रचार सभेनं या चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. पठाणकोट इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्यांना काल अहमदनगरमधल्या वादिया पार्क इथं मेणबत्त्या लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. गो ग्रीन फाउंडेशन आणि स्टुडंट पॉवर फाउंडेशन यांच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली. आम्हाला बुलेट ट्रेन नव्हे तर आमच्या भारतीय जवानांना बुलेट प्रूफ जॅकेट द्या अशी मागणी यावेळी फाउंडेशनच्या वतीनं सरकारकडे करण्यात आली. यावेळी निरीक्षक, समाजसेवक, पत्रकार यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. दहाव्या अखिल भारतीय वारकरी संगीत संमेलनाला कालपासून पुण्यात सुरुवात झाली. यादवराज फड, सुरेश चिरेगावकर, विठ्ठल महाराज आदी मान्यवर उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. दत्तात्रय मिसाळ यांनी यावेळी साकळी महाराज कोवळेकर यांच्या हस्ते गीत नृत्य वाद्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. लोकसंगीत आणि अभिजात संगीताला बरोबर घेऊन जाणारं प्रबोधनाचं संगीत म्हणजे वारकरी संगीत असल्याचं साकळी महाराज कोवळेकर यांनी सांगितलं. या संमेलनात भारूड आणि भक्तिसंगीताचा कार्यक्रम होणार आहे. मुंबईतल्या मध्य रेल्वेच्या भायखळा आणि सँडहर्स्ट रोड स्थानकांदरम्यानच्या ऐतिहासिक हँकॉक पुलाला अखेरचा निरोप देण्याचं काम काल मध्यरात्रीपासून सुरू झालं. हँकॉक पूल हा एकशे पस्तीस वर्षांपूर्वी बांधण्यात आला. रेल्वेच्या डी सी ए सी विद्युत परिवर्तनानंतर हा जुना पूल तोडण्याची गरज निर्माण झाली होती. या कामासाठी मध्य रेल्वेनं भायखळा ते छत्रपती शिवाजी टर्मिनस दरम्यान तब्बल अठरा तासांचा विशेष ब्लॉक महाब्लॉक घेतला होता. आज संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत चालणाऱ्या या ब्लॉकमुळे भायखळा ते सी एस टी या मार्गावरील मध्य रेल्वेची वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे. या ब्लॉक दरम्यान एकशे पन्नास लोकल सेवा तर बेचाळीस लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. हा महाब्लॉक लक्षात घेऊन बेस्टनं विशेष बसगाड्यांची सोय केली आहे. हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावर रेल्वे वाहतूक सुरळीत सुरू राहणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य परिवहन महामंडळानंही पुणे मुंबई दरम्यान जादा गाड्यांची व्यवस्था केली आहे. बाप्पा एक कलाविष्कार या संकल्पनेअंतर्गत सुप्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांच्या कोंचल्यातून साकारलेले श्री गणेश आणि सुप्रसिद्ध शिल्पकार विशाल शिंदे यांच्या स्वसंकल्पनेतून मूर्तरूप दिलेल्या गोंडस बालगणेशाची विविध रूपं आणि छायाचित्रकार राहुल आगासकर यांनी टिपलेली मुंबईतील गणेशोत्सवाची छायाचित्र असा अनोखा संगम बाप्पा एक कलाविष्कार या प्रदर्शनात पाहायला मिळतो.
कांजूरमार्ग भांडूपसारख्या कामगार बहुल वस्तीत श्री गणेश सेवा मंडळ गेली सोळा वर्ष दोन बैठ्या चाळीतील मोकळ्या जागेत अशी प्रदर्शनं आयोजित करून सामान्य नागरिकांचं प्रबोधन करत आहे. मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग आणि महापौरांतर्फे बालचित्रकला स्पर्धा दोन हजार सोळा आयोजित करण्यात आली होती. सर्व महानगरपालिका शाळांमधील तसंच खासगी अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांमधील विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. मुंबईतील चाळीस उद्यानं आणि मैदानांमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुमारे एक लाख विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. हरित मुंबई, सुंदर मुंबई तसंच विद्यार्थ्यांना मुंबई कशी हवी आहे हे या यंदाच्या स्पर्धेचं विषय होते. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईच्या कला आणि सांस्कृतिक वारशाचा प्रसार करण्याच्या उद्देशानं मुंबई संस्कृती या दोन दिवसीय शास्त्रीय संगीत महोत्सवाचं मुंबईतल्या टाऊन हॉल इथं आयोजन करण्यात आलं आहे. एशियाटिक लायब्ररीच्या पायऱ्यांवर आणि समोरच्या रस्त्यावर खुल्या आभाळाखाली मुंबईकर रसिक या अनोख्या महोत्सवाचा आनंद लुटत आहेत. महोत्सवाच्या कालच्या पहिल्या दिवशी बासरीवादक राकेश चौरसिया, तबलावादक उस्ताद फजल कुरेशी आणि विख्यात पखवाजवादक भवानी शंकर यांनी आपल्या कलेच्या सादरीकरणातून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. सांगली इथं झालेल्या मॅरेथॉन स्पर्धेत एकवीस किलोमीटर विभागात मनोज शिंदे प्रथम आला. नऊ किलोमीटर अंतरासाठीच्या महिला स्पर्धेत सारिका देसाई पहिल्या आल्या, तर मुलांच्या सोळा ते एकोणीस या वयोगटात रोहित कोळेकर यानं प्रथम क्रमांक पटकावला. ज्येष्ठ नागरिक गटात अशोक पाटील सर्वप्रथम आले. हृदयासाठी धावण्याचा व्यायाम आवश्यक हा संदेश देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. डॉक्टर एच एम कदम आणि आर बी कुलकर्णी यांच्या हस्ते या स्पर्धेचा प्रारंभ झाला. माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली.
भारताचा जलदगती गोलंदाज मोहम्मद शामी दुखापतीमुळे ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेला मुकणार आहे. ऑस्ट्रेलियात बारा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या एकदिवसीय आणि टी ट्वेंटी मालिकेत शामीच्या जागी भुवनेश्वर कुमारची भारतीय संघात वर्णी लागली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव अनुराग ठाकूर यांनी काल ही माहिती दिली. आणि आता हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. संतांचा सामाजिक क्रांतीचा प्रयत्न नेहमीच प्रेरणा देत राहील, पंतप्रधान. केंद्र शासनाचा डिजिटल इंडिया उपक्रम भारतीय समाजासाठी क्रांतिकारक बदल घडवणारा ठरेल, केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद. पठाणकोट हवाई तळावरच्या दहशतवादी हल्ल्याच्या सूत्रधारांवर त्वरित कारवाई करावी, अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्र्यांचं मत. तापी महाकाय पुनर्भरण योजना ही देशातील सर्वाधिक पर्यावरणपूरक योजना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय तसंच टी ट्वेंटी मालिकेतून दुखापतीमुळे गोलंदाज मोहम्मद शामी बाहेर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.